Manvat मर्डर्सची जी स्टोरी आहे त्यात बरीच इन्फॉर्मेशन त्यांनी अशी दिली आहे, ती अतिशय म्हणजे भीषण हत्याकांड होतं आहे.
काय आहे, फ्लुइड आहे समिंद्री, सांगता येत नाही, ती प्रत्येकाशी वेगवेगळी वागते.
मी आत्तापर्यंत जे काही काम केलं, एक सिनेमा मी केलाय, त्याच्यापेक्षा वेगळं मला काहीतरी करायचं होतं.
स्विच ऑन स्विच ऑफमध्ये direction acting switch off switch off आहे, तसं acting switch on switch off आहे. <laughs>
आणि आता जसं जसं आपण पुढे जातो, एक सायंटिफिक टेम्परामेंट डेव्हलप होत जातं. मी असं म्हणणार नाही की पूर्णपणे गेलंय, अर्थातच नाही. तू म्हणतेस तसं ते मांजर आडवं गेलं की मागे येणं आहे.
एखादे ते टीचर नसतात का की त्यांना माहीत असतं की हा कशात कच्चा आहे, ह्याच्याकडनं पाढे करून घ्यायचे. हा सगळा अभ्यास त्यांनी केला असल्यामुळे आम्हाला आम्हाला तिकडे जाऊन बस परफॉर्म करायचं होतं. द्यायचं का ह्याचं उत्तर?
नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, काळी जादू, झाडाखालचा मुंजा, गुप्तधन आणि थरारक असा कर्मकांड, मानवत मर्डर सोनी लिव्ह वरील ह्या वेबसिरीजचा जो ट्रेलर आहे तो सध्या फारच चर्चेमध्ये आहे. आणि आज आपल्यासोबत ह्या मानवत मर्डर सिरीजचे स्टार कास्ट आणि डिरेक्टर आशिष बेंडेजी, सई ताम्हणकर आणि आशुतोष गोवारिकर सर आपल्यासोबत आहे. तर चला आपण त्यांच्याशीच या विषयावरती चर्चा करूया. सगळ्यात आधी तुमच्या तिघांचंही खूप मनापासून स्वागत. काय वाटतंय, कसं वाटतंय तिघांनाही?
भारी, झकास, मस्त.
सई, मी तुला पहिले प्रश्न विचारेन की ह्यामध्ये समिंद्री ह्या नावाची भूमिका तू साकारत आहे, तर या भूमिकेबद्दल मला थोडक्यात जाणावंसं वाटेल. आणि जेव्हा तुला पहिल्यांदा कळालं की तुला ही भूमिका करायची आहे तर पहिले विचार काय आला?
समिंद्री काय आहे, फ्लुइड आहे समिंद्री. समिंद्रीचं काय सांगता येत नाही, ती प्रत्येकाशी वेगवेगळी वागते. आणि जेव्हा ह्या रोलसाठी मला अप्रोच करण्यात आलं तेव्हा मला छान वाटलं. मला जेव्हा केव्हा एखादा डिरेक्टर तुम्हाला तुम्ही केलेल्या कामापेक्षा वेगळ्या अँगलमध्ये बघ बघू इच्छितो तेव्हा it's a great feeling for an actor. त्यामुळे मला मजा आली.
काही पूर्वतयारी वगैरे केली होतीस या रोलसाठी, या भूमिकेसाठी?
मला असं वाटतं आमचा डिरेक्टर एवढा तगडा आहे की आमची आमच्या वतीने सगळी पूर्वतयारी त्यांनी केली होती. म्हणजे आता तुम्ही समजा बोर्डात यासाठी तयारी करताय तर एखादे ते टीचर नसतात का की त्यांना माहीत असतं की हा कशात कच्चा आहे, ह्याच्याकडनं पाढे करून घ्यायचे, ह्याच्याकडनं हे बाराखडी रोज करून घ्यायचं, ह्याचं शुद्धलेखन सुधारलं पाहिजे, पाच मार्क त्याला शुद्धलेखनाचे मिळून, हा सगळा अभ्यास त्यांनी केला असल्यामुळे आम्हाला आम्हाला तिकडे जाऊन बस परफॉर्म करायचं होतं.
केले.
आणि बाकीच्या डिपार्टमेंट्स पण, म्हणजे आम्ही डायलेक्टवरती जे काम केलं, मग ते कसं करायचं, ते किती दिवस करायचं, किती त्याच्यात एनर्जी घालायची, हे सगळ्यापासून आमचे दिग्दर्शक एकदम तयार असल्यामुळे सुखकर केली प्रोसेस त्यांनी.
म्हणजे त्यांनी तुझ्याकडनं ऑलरेडी पूर्व पूर्णपणे.
हो हो.
आशुतोष सर, मी तुम्हाला विचारेन, निर्माते म्हणून तर तुम्ही सुप्रसिद्ध आहातच आणि ह्याच्यामध्ये तुम्ही एका रमाकांत कुलकर्णी ह्या पोलीस अधिकाऱ्याचं हे जे व्यक्तिमत्व आहे, भूमिका तुम्ही साकारत आहात, तर काही ह्याच्यासाठी रिसर्च केलं होतं आणि कसा अनुभव होता हा सगळा?
होय, अनुभव तर फारच छान होता. रिसर्च जर का म्हटलं तर त्यांनी जे पुस्तक लिहिलं आहे रमाकांतजीने, Footprints on the Sands of Crime म्हणून, त्यात त्यांनी त्यांचे ज्या केसेस त्यांनी सॉल्व्ह केल्या त्या सगळ्या केसेसबद्दल त्यांनी डिटेल्ड अकाउंट्स लिहिलेले आहेत. आणि त्या केसेस म्हणजे रमण राघव केस आहे, मानवत मर्डर्स आहे, इंदिरा गांधी असॅसिनेशन आहे, असे करून बऱ्याच केसेस आहेत. मानवत मर्डर्सची जी स्टोरी आहे त्यात बरीच इन्फॉर्मेशन त्यांनी अशी दिली आहे ती अतिशय म्हणजे भीषण हत्याकांड होतं आहे आणि त्याच्याबद्दल माहिती तिथे मिळाली. आणि मग गिरीश जोशी यांनी त्या पुस्तकावर बेस्ड त्यांनी एक आठ एपिसोड्स लिहिले सिरीजचे आणि त्यात त्यांनी त्याचं ड्रॅमॅटायझेशन केलं आणि त्या ड्रॅमॅटायझेशनमध्ये मला रमाकांतजी अजून जवळून बघायला मिळाले. पण तरीही मला थोडंसं कुठेतरी वाटत होतं की समथिंग is missing, मला फक्त टेक्निकल इन्फॉर्मेशन मिळाली आहे. आणि तेव्हा मी आशिषला सांगितलं की let's meet रमाकांतजीज फॅमिली. मग आम्ही जाऊन मिसेस रमाकांत कुलकर्णींना भेटलो आणि त्यांच्याकडून आणि त्यांच्या मुलीकडून अनिता भोगलेजी त्यांच्याकडून जितकी त्यांची घरगुती माहिती होती ती आम्ही गॅदर केली आणि त्याच्या त्या माहितीच्या बेसिसवर we were able to create a well rounded Ramakantji's character. आणि माझी अशी आशा आहे की आम्हाला वेल राऊंडेड वाटतंय पण ते प्रेक्षकांना वाटायला पाहिजे. पण आम्ही जितका प्रयत्न करू करू शकतो आम्ही तेवढा केला आहे to create the great image of Ramakantji on screen.
नक्कीच नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा ती फार आवडेल. सर, मी तुम्हाला विचारेन की मानवत मर्डर ही वेबसिरीज करताना काय विचार होता किंवा काय विजन एक असं होतं की लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे, असा काही विचार तुमच्या डोक्यात होता का?
वेगळा विचार असं काही हे नाही, पण मी आत्तापर्यंत जे काही काम केलं, एक सिनेमा मी केला आहे, त्याच्यापेक्षा वेगळं मला काहीतरी करायचं होतं. आणि अर्थात मानवत मर्डर्समध्ये असा एक जॉनर आहे, जो ट्रू क्राईम नावाचा जो जॉनर आहे, जो मी काय बऱ्याचशा लोकांनी आपल्या भाषेमध्ये अजून केलेला नाही आणि तो मला करायला मिळतोय. That was challenging. आणि ते करत असताना प्रत्येक एपिसोड, प्रत्येक सीन प्रेक्षकांना आवडेल त्याच्यासाठी आपल्याला काय काय करता येईल ह्याच्यावरती विचार करून त्याची एक चित्रशैली, रंगसंगती, कॉस्ट्युम, परफॉर्मन्सेस या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आम्ही हे सगळं प्रकरण बांधलेलं आहे. तर let's see कसं वाटतंय.
तुम्ही एक डिरेक्टर आहात आणि एक डिरेक्टर एका डिरेक्टरला डिरेक्ट करतानाचा हा जो अनुभव होता तो कसा होता?
व्हेरी कम्फर्टेबल, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे ते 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 सेटवरती जेव्हा येतात तेव्हा ते डिरेक्टर म्हणून येत नाहीत, जेव्हा ते अभिनय करतात.
म्हणजे काहीच प्रेशर असं नव्हतं की काय सांगावं, कसं आपण बोलू, असं काहीच नाही.
नथिंग. नाही नाही, कारण आम्ही याच्या आधी काम केलेलं आहे.
व्हेंटिलेटर नावाच्या सिनेमामध्ये मी असोसिएट होतो. त्यावेळेस मी त्यांना बघितलं होतं की ते जेव्हा सेटवरती येतात तेव्हा ते दिग्दर्शन हे त्यांचं बटन बंद करतात आणि ते फक्त अभिनय करतात. आणि त्याच्यामुळे ही माझी आधीच रंगीत तालीम झाली असल्यामुळे आता जे काही आम्ही हे करत होतो, शूट करत होतो, त्याच्या आधी रिहर्सल झाल्या होत्या, डिस्कशन झाले होते, we were very clear आणि sorted before going on floor.
Sai, मी तुला विचारेल की समिंद्री आणि रुक्मिणी ह्या दोघी बहिणी दाखवल्या आहेत, म्हणजे रुक्मिणीचा रोल सोनाली कुलकर्णी ताई करताय, तर कसा बॉन्ड आहे या सिरीजमध्ये त्यांचा?
द्यायचं का ह्याचं उत्तर? दोन बहिणी कशा असतात, प्रेम पण तितकंच, भांडण पण तितकंच, सगळं एक म्हणजे सगळं एक्स्ट्रीम, खूप सगळं खूप, तसाच त्यांचा बॉन्ड आहे.
म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा एक बहिणींचा बॉन्ड बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये भांडणं सुद्धा आणि प्रेम सुद्धा.
या बॉन्डमध्ये लेयर्स आहेत, ते कसे लेयर्स आहेत ते तुम्हाला वेबसिरीज बघितल्यावर.
म्हणजे लेयर्स जर बघायचे असेल तर वेब सिरीज नक्की बघावी लागेल.
आणि मला असं वाटतं की एक वेगळं बॉन्डिंग पण आहे यांचं आपापलं, एक त्यांचं वेगळं जग आहे, त्या जगातलं त्यांच्या परीनं जे बॉन्डिंग आहे ते आहे, आणि ते तुम्हाला बघितल्यावरच ते तुम्ही अंडरस्टँड करू शकाल असं मला वाटतं.
सर, मी तुम्हाला विचारेन की कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करतो किंवा साकारत असतो तेव्हा चोवीस तास विचार डोक्यामध्ये ते असतात, आणि इथे तुम्ही खरं तर सी I D सारखी म्हणजे पोलीस अधिकाऱ्याची भूमिका करत होतात, तर कधी असं झालं का की घरी गेल्यानंतर सुद्धा किंवा इतर काम करताना डोक्यामध्ये त्या हिशोबानेच विचार चालू होते की अरे हे असं का ठेवलंय, काहीतरी असेल का, असं काही झालंय का, काही अनुभव?
नाही नाही, असे कधी कधीच झालं नाही, कारण like he said, switch on switch ऑफमध्ये direction, acting switch off switch off आहे, तसं acting switch on switch off आहे.
नाही
<laughs> घरी गेल्यावर there is no more acting. पण असं बऱ्याच वेळेला होतं की तुम्ही एखादा शो ॲज अन ॲक्टर करता आणि मग ते जग तुम्ही मिस करता, की you want to be back on that set, you want to go through you know the same scenes again त्या ॲक्टर्स बरोबर, त्या पूर्ण क्रू बरोबर, कारण तो एक एन्जॉयबल प्रोसेस होता. तसं बऱ्याच वेळेला होतं. तर या केसमध्ये मध्ये आता या इंटरव्ह्यूजच्या माध्यमामधून आम्हाला परत थोडासा वेळ असा एक एकमेकांबरोबर स्पेंड करायला मिळतोय, which is a beautiful thing.
मिळतोय.
पण that's the only take away that I have.
आणि निर्माता किंवा अभिनय काय निवडाल किंवा काय आवडेल?
दोन्ही आपापल्या जागी खूप महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी. डिरेक्शन डेफिनेटली खूप आवडतं मला, पण acting I would say is more liberating, कारण ॲक्टिंगमध्ये it's a personal talent जे तुम्ही प्रयत्न करत असतात बाहेर आणायला. डिरेक्शनमध्ये तुम्ही फक्त कथा सांगताय आणि using a lot of other people to tell that story. So you are not doing your own thing, it is everybody coming together. ॲक्टिंगमध्ये it's like a solo thing. If you are a good actor, तर क्रेडिट तुम्हाला मिळणार आहे आणि ते तुमच्या डिरेक्टरला मिळणार आहे, तुमच्या रायटरला मिळणार आहे, कारण त्याला शब्द ते लिहिलेत तुमच्यासाठी.
So I think acting is more liberating.
से मी तुम्हाला आणि आशिष सर तुम्हाला विचारेन की अंधश्रद्धा आता खूपशी कमी झाली आहे, पण तरी आजही आपण बघतो की मांजर आडवी केली की सात पावलं मागे जाणं किंवा वार बघून कुठेही तयारी करणं किंवा जाणं, अशी अंधश्रद्धा आजही कुठे कुठे बघायला मिळते. तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे किंवा असा एखादा काही किस्सा किंवा काही गोष्ट आहे का की जी तुम्ही अंधश्रद्धा किंवा श्रद्धा म्हणू शकतो जी तुम्ही मानता?
मी नाही मानत.
नाही.
मी खूप म्हणजे मला असं म्हटलं जातं की तू खूप अति रॅशनल आहेस, त्यामुळे तू ना खूप इमोशन्स मिस करतोस की काय असं लोकांकडनं येतं, पण that's how I am. आणि आता तू म्हणतेस की आत्ता अंधश्रद्धा कमी झाल्यात, पण तो इव्होल्युशनचा भाग आहे. पूर्वी जे नॉलेज होतं आणि आता जसं आपण पुढे जातो एक सायंटिफिक टेम्परामेंट डेव्हलप होत जातं. मी असं म्हणणार नाही की पूर्णपणे गेलं आहे, अर्थातच नाही. तू म्हणतेस तसं ते मांजर आडवं गेलं की मागे येणं आहे, पण मा I am hopeful, optimistic की हे आपण जे या सिरीजमधनं जो प्रयत्न करतोय किंवा अशा पद्धतीचं जे काही अजून खूप कार्यकर्ते मंडळी जो काही हे करतायत, विचार करतायत, शिक्षण आता गावोगावी पोचतंय, याच्यातून भविष्यामध्ये हळूहळू हळू काही पिढ्यांनंतर का होईना पण ह्या गोष्टी इलिमिनेट होतील.
पण अंधश्रद्धेमध्ये if I just make a point, another thing, I think दोन प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत. एक आहेत ज्या पर्सनल आहेत,
बरं.
या करेक्ट.
ज्याने दुसऱ्याला त्रास होत नाही आहे, त्या तुम्ही फॉलो करता, मला प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर.
हां, करेक्ट.
मांजरमध्ये आलं तुम्ही मागे, ओके. पण ज्या अंधश्रद्धेमुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाला किंवा तुमच्या नेबर्सना किंवा एखाद्या समाजाला तुम्ही जर का त्रास पोचवत असाल, ती अंधश्रद्धा वाईट आहे आणि त्या अंधश्रद्धेबद्दल आम्ही हा शो करतोय.
त्रास.
हां.
पूर्णपणे हे आपण करतोय. खूप छान वाटलं तुमच्या तिघांशी भेटून आणि नक्कीच म्हणजे माझ्या मते महाराष्ट्रातला एकोणीसशे सत्तरचा दशकातला जो काळ होता आणि त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये जे काही हत्याकांड झालेले आहेत, सो ते हत्याकांड उलगडणारी ही कथा नक्कीच आहे. आणि आपण जसं आत्ताच म्हणालो की अंधश्रद्धा ही कोणालाही त्रास देणारी नसावी, जर ती तुमच्यापुरती आहे तर ती तुमच्यापुरती असावी पण त्रास देणारी नसावी, असा कुठेतरी मेसेज आपण ह्यातून देतोय. तर नक्की मी प्रेक्षकांना म्हणेन की तुम्ही ही वेब सिरीज नक्कीच बघा आणि आजचा हा आपला एपिसोडसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you आणि all the best.
Thank you.
Thank you.